शरद पवारांना इंदापूरमधून स्टँडिंग आमदार सोडून गेले असले तरी देखील इंदापूरमध्ये किंग मेकर मात्र पवारच राहणार आहे. गटाकडून इंदापूर विधानसभेसाठी चक्रव्यूह रचले जात आहे. त्या चक्रव्यूहमध्ये जो कोणी फसेल त्यांना फक्त शरद पवारच बाहेर काढू शकतात. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी आपले पत्ते खोलायला सुरुवात केली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पत्त्यामधील एक्का नक्की कोण आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे. अजित पवार गटातून प्रवीण माने यांनी शरद पवार गटामध्ये पलायन केल्यानंतर तुतारी चिन्हावर इंदापूरमधून प्रवीण माने यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल अशा चर्चा जोर धरू लागल्या होत्या. परंतु शरद पवार स्वतः या पक्षप्रवेशासाठी उपस्थित न राहता रोहित पवारांच्या उपस्थित प्रवीण माने यांचा पक्षप्रवेश घेतल्यामुळे काहीतरी गडबड होणार असल्याचा अंदाज नाकारता येणार नाही. एकंदरीतच पवार गटाकडून इंदापूर विधानसभेसाठी चक्रव्यूह रचले जात आहे. त्या चक्रव्यूहमध्ये जो कोणी फसेल त्यांना फक्त शरद पवारच बाहेर काढू शकतात अशी राजकीय परिस्थिती शरद पवारांनी इंदापूरमध्ये निर्माण केली आहे. म्हणजेच बघा, दोन हजार चौदा मध्ये दत्तात्रय भरणे हे चौदा हजार एकशे त्र्याहत्तर मताधिक्यांनी निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची मताधिक्य कमी होऊन ते तीन हजार एकशे दहा मतांनी निवडून आले होते. दोन हजार नऊ मध्ये हर्षवर्धन पाटील सात हजार नऊशे साठ मताधिक्यांनी निवडून आले होते. त्यामुळे एकंदरीतच इंदापूरच्या विधानसभेची आकडेवारी पाहता या दोघांमधील मतांचा फरक जास्त नाही. त्यातच दोन हजार एकोणीस मध्ये इंदापूर तालुक्यात शरद पवारांची झालेली सांगता सभा ही भरणेंच्या विजयाला कारणीभूत असल्याचे आजही सांगितलं जात आहे. शरद पवारांच्या त्या एका भाषणाने पूर्ण इंदापूर इंदापूरचं राजकीय वारं जे होतं ते फिरलेलं होतं. पवारांनी आपल्या भाषणातून थेट भरणे यांना विरोध करणाऱ्या लोकांना दम भरला होता. खरं तर याच भाषणामुळे भरणे यांचा विजय झाल्याच्या चर्चा आजही इंदापूरमध्ये होतात. परंतु सध्या दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटाकडून उभे राहणार असल्यामुळे शरद पवारांचा त्यांना पाठिंबा राहणार नाही. परंतु हर्षवर्धन पाटील अपक्ष उभा राहिले तरी देखील तुतारी गटाकडून आपला उमेदवार दिला जाणारच आहे. त्यामुळे इंदापूरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये तुतारी किंग मेकर ठरणार आहे. शरद पवारांनी प्रवीण माने यांना आपल्या गटामध्ये घेऊन इंदापूरमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण केली आहे. त्यामुळे आजी माजी आमदार भलत्याच टेन्शनमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे. याच राजकीय अस्थिरतेमुळे शरद पवारांच्या गळाला कोणता मोठा राजकीय नेता लागेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शरद पवार इंदापूरच्या विधानसभेचा ट्रेझर लवकरच दाखवणार आहेत यात काही शंका नाही. परंतु शरद पवारांना इंदापूरमधून स्टँडिंग आमदार सोडून गेले असले तरी देखील इंदापूरमध्ये किंग मेकर मात्र पवारच राहणार आहेत. त्यामुळे पवारांनी खोललेल्या पत्त्यामध्ये इंदापूरचा मोठा नेताच एक्क्याची भूमिका बजावणार असल्याच्या चर्चा इंदापूरमध्ये जोर धरू लागल्या आहेत. त्यातच अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये मात्र इंदापूरमध्ये अस्थिरता पाहायला मिळत आहे. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारडकर हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात इंदापूरमध्ये काय राजकीय उलथापालथ होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भेटू पुन्हा नव्या एका विषयाला घेऊन नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.